विकासाच्या मुद्द्यावर महायुतीमध्ये आपण सर्वजण एकत्र आलो आहोत. शिवसेना महायुतीमध्ये लढत आहे. शिवसेनेचा उमेदवार म्हणून हिवरकर पाटलांच्या नेतृत्वाखाली माढा लोकसभा तसेच येणाऱ्या अन्य निवडणुकांमध्ये शिवसेना काम करेल, असं प्रतिपादन शिवसेनेचे सचिव आणि संपर्क नेते संजय माशिलकर यांनी शिवसेनेचे माळशिरस तालुका प्रमुख राजकुमार हिवरकर पाटील यांनी नातेपुते येथील शिवसेना भवन येथे आयोजित केलेल्या कार्यकर्ता मेळाव्यात व्यक्त केलंय. पुढे बोलताना माशिलकर म्हणाले, राजकारणाच्या पलीकडे जाऊन मुख्यमंत्री समाजाप्रती काम करत आहेत. जनतेप्रती असलेल्या योजना सर्वसामान्यांपर्यंत शिवसेना पोहोचवित आहोत. विकासाच्या मुद्द्यावर एकत्र आलो आहोत. राजकुमार हिवरकरांचं आरोग्य विषयातील काम खूप मोठं आहे. सामाजिक क्षेत्रातील शिवसेनेच्या सक्रिय सहभागामुळे महिला, पुरुष, विद्यार्थी यांना न्याय मिळत असे चित्र पाहावयास मिळाले. काही उणीवा असतील तर त्या दूर करू. यावेळी शिवसेनेचे संपर्क सोलापूर लोकसभेचे संपर्क प्रमुख महेश साठे, सोलापूर लोकसभेचे जिल्हा प्रमुख चरण चौरे, युवासेना जिल्हा प्रमुख प्रदर्शन साठे, युवती सेना जिल्हा प्रमुख रेवती पराडे, जिल्हा संपर्क प्रमुख सोलापूर लोकसभा माळगेताई, शिवसेनेचे माळशिरस तालुक्याचे प्रमुख राजकुमार हिवरकर पाटील, महिला तालुका प्रमुख ज्योतिताई सर सुरवसे, शिवसेनेचे संतोषजी गोरे, तालुका उपप्रमुख महिला प्रणिता वेदपाठक, तालुका उपप्रमुख प्रमोद चिकणे, शहर प्रमुख पोपटराव शिंदे, दहेगाव शाखा प्रमुख विजय सरवदे, अलंकापुरी शाखा प्रमुख विजय ढेकळे, प्रभाग क्रमांक सातचे शाखा प्रमुख सनी बरडकर, प्रभाग तेराचे प्रमुख सोनू लांडगे, प्रभाग चौदाचे प्रमुख राजू मुलानी आदी शिवसेनेचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी आणि जवळपास पाचशे शिवसैनिक आणि शिवसेनेच्या महिला पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, Jansatta Marathi news, Natepute.